त्या माणसाने विचारलं हँडवॉश, त्याला पण आम्ही दोघंही नको बोललो होतो, काही बोलायच्या आधी नको बोललो. मग नंतर आम्हाला क्लिक झालं, हँडवॉश म्हणजे हात धुवायची गोष्ट आहे, खायची नाही. आलाय हँडवॉश.
सो मी आता मम्मीला घेऊन चाललोय टिपटॉप प्लाझाला, जे आहे मुलुंड चेकनाक्याच्या आधी, आणि मम्मीसाठी हे सरप्राईज होतं. सो मम्मीला किती दिवसांपासून टिपटॉपची थाली आणि मेन म्हणजे उंधियो खायचा होता, आणि सध्या तर उंधियोचा सीझन आहे म्हणून आम्ही पोचलो टिपटॉप प्लाझाला. आधीच आम्हाला एवढी भूक लागलेली, पण ह्यांचा एवढा मोठा मेन्यू आणि एवढे व्हरायटीज बघून आधीच पोट भरून गेलं. सो आम्ही थांबलेलो आमच्या लाईनसाठी, पण मग आम्हाला कळलं की लाईनच नव्हती, डायरेक्ट जाऊन बसायचं होतं. मग आलो टेबलवरती बसलो आणि मग त्यांनी सर्व करायला चालू केलं आणि एवढ्या गोष्टी घेऊन आल्या तुम्ही बघाच आता. हे आहे फर्स्ट, which was like जलजिराचं पाणी होतं ते, अं, किंवा मग पाणीपुरीचं पाणी बोलू शकता. हे आहे चिला, टमॅटो चिला होता वाटतं. त्यानंतर ढोकला आणि चीज बॉल. चीज बॉल तर आम्ही खूप खाल्ले, बघाच तुम्ही. आणि केचप. आणि मम्मीला लागलेली भूक, सो मम्मी बघते हा काय काय वाढतोय, कधी वाढतोय, भूक लागली आहे. त्यानंतर दहीवडा आणून दिला त्यांनी आणि मग त्यांनी खिचू सर्व केला. जर का मी बरोबर प्रोनाऊन्स करत असेल तर ते खिचू होतं. त्याच्यावरती तूप आणि थोडासा मसाला, आणि याची छान होती taste. It was very subtle अशी टेस्ट होती त्याची. आणि मम्मी तिची गोळी घेते because एवढं सगळं खाणार आहे तर गोळी तर घेतलीच पाहिजे. आणि त्यानंतर सगळं पापड, पिकल, चटणी, सलाड हे सगळं त्यांनी वाढलं. सलाड पण छान होतं कारण का त्यामध्ये डाळिंब होतं, अ, शिमला मिरची होती आणि सगळ्याच गोष्टी होत्या. आणि it was really tasty, म्हणजे खूप फ्लेवरफुल होतं ते पण. आणि मग त्यांनी वाढलं ताक, which is छास. छास. मम्मी एकदम खुश झालेली आहे.
कसं वाटतंय?
खूप दिवसाची इच्छा होती, पूर्ण झाली.
आता खाऊन रिव्ह्यू पण दे.
अजून मेन कोर्सचं बाकी आहे. सो आता आली पहिली भाजी, जी होती I guess paneer Falguni होती. पनीर फाल्गुनी. त्यानंतर त्यांनी दिलं टमॅटो मेथी बटाटा होता. येस, मेथी बटाटा आणि फ्लावर वटाणा tomato. And the main attraction of the day, undhiyu. So उंधियूला पण एक स्पेशल डिश होती, एकदम आरामात मध्ये बसलेली ती dish. So main attraction was undhiyu. So undhiyu वाढलं आणि मम्मीला पण सेम, ऑफकोर्स सेम सगळ्या भाज्या सर्व केल्या. आणि मग त्यांनी सर्व केलं पुरी, फुलका, रेशमी पराठा. आणि हे स्वीट पण खूप छान होतं ॲक्च्युली, ते जास्त स्वीट पण नव्हतं, एकदम सटल होतं.
काय बोलते?
सगळं खायचं, गोड बीड काय.
बरं, ती कधीची बोलते तिला यायचं इथे खायला, पण आमचं अचानक प्लॅन ठरला आज.
लच्छा रबडी.
आणि तिला
आणि आता त्यांनी सर्व केलं रबडी, गाजर हलवा. सो असं खूप खूप, आणि त्यांनी थोडं थोडंच घ्या, आधीच हावऱ्यासारखं घेऊ नका, because आपल्याला एवढं पण खा म्हणजे आम्हाला दोघांना तरी एवढं सुद्धा संपलं नाही. सो ते जेवढी क्वांटिटी वाढत होते तेवढी क्वांटिटी परफेक्ट आहे. सो तेवढंच घ्या.
रोटी पण आलेली आहे.
दाल फ्राय, कढी, गुजराती दाल.
गुजराती डाळ.
आणि मग आलं दाल फ्राय, कढी आणि गुजराती दाल. The kadhi was amazing. म्हणजे मम्मी बघाच तुम्ही पुढे कढीचं काय झालं पुढे बघा, मी तुम्हाला दाखवतो.
Thank you. Let start. रेशमी पराठा. तर एवढं सगळं कसं खाणार मला सांगा. कसं आहे? काय काय आवडलं सांग.
उंधियो, कढी,
मला कढी तर अमेझिंग आहे.
स्वीट तर नंतर खाणार आहे.
सगळंच छान आहे. उंधियो खरंच छान आहे.
उंधियो खूप सुंदर आहे.
आणि आणि
कढी, गुजराती कढी, चीज बॉल
चीज बॉल, तेच बोललो, चीज बॉल तिने तीन खाल्लेत आणि बोल चीज बॉल बद्दल बोलतच नाहीये.
आणि दुसरं आहे.
ओके. आणि पुरी पण छान आहे. अर्ध पण नाही संपलं आणि my stomach is already full. <coughs> माझं जेवण खूप थोडंसं आहे, तरी मी भाजी संपवण्याचा प्रयत्न करतोय, कारण का मला गुजराती खिचडी खायची आहे. म्हणून आधी भाजी संपवतो आणि मग राईस घेतो थोडासा.
सो राईसमध्ये पण तीन प्रकार होते. पायनॅपल पुलाव होता, स्टीम राईस होता आणि खिचडी होती. सो आधी मी थोडंसं पायनॅपल पुलाव घेतला टेस्टसाठी. हा पण खूप छान होता, सटल होता. It was not sweet, it was good. आणि त्यानंतर आम्ही थोडीशी खिचडी घेतली आणि खूप पोट भरलं त्याच्यामध्ये.
छान आहे, छान आहे.
अँड then खिचडी, त्यावरती तूप आणि त्यामध्ये टाकली कढी आणि मस्त ताव मारला खिचडीवरती. It was amazing.
डोळ्यावरून दिसतंय का? तर फूड नशा झालाय, फूड नशा. स्लो झालंय सगळं आयुष्य, स्लो, शांत. फूड नशा झाला. एवढ्या गोष्टी खाल्ल्यात की डोळे तर बघा, म्हणजे <clears throat> mummy अजून खाते मन लावून. काय झालं?
खूप जेवण झालं.
ती पाच ते सहा वाट्या कढी पियाली आहे, तर तो माणूस तिला सारखं येऊन विचारते, कढी चाहिए, कढी चाहिए, कढी चाहिए ना.
तुला पण झाला ना नशा?
हम्म.
बोल काहीतरी.
हो, खूप
नको मम्मी, बस झालं रबडी, बस. स्वीट नाही जास्त खायचं. अजून हे राहिलंय मसाला छास. असं तर करतोय, डोळे बंद होत आहेत.
खूप मस्त.
त्या माणसाने विचारलं हँडवॉश, त्याला पण आम्ही दोघंही नको बोललो होतो, काही बोलायच्या आधी नको बोललो. मग नंतर आम्हाला क्लिक झालं, हँडवॉश म्हणजे हात धुवायची गोष्ट आहे, खायची नाही. आलाय हँडवॉश. हा,
मस्त बनवलं.
काय करावं, असं काहीतरी होतंय, कळत नाहीये काय होतंय. कोण बोलतं फक्त दारू पिल्यानीच चढते, जेवून त्याच्यापेक्षा जास्त चढतं. आणि असं जर का अमेझिंग फूड खाल्लं तुम्ही, बास, life set, sorry life set. We are done with the food. हिचं काय म्हणणं आहे, अशीच बसली. ओ आता काय नाही मिळणार, झालंय. काय आलं, उठवत नाही.
हेवी झालं. तर घरी असंच उचलून न्या. असं असं खाल्लं तर खरं तर देवा जाड्या होणार त्या गोर.
रिक्षा बोलवा वरती. काय कोणासारखं, जेठालाल सारखं
जेठालाल ना तो गोगी, तो दुसरा कोण डॉक्टरचा पोरगा.
गोली.
गोली बनून जाऊ आपण.
<laughs> चला, एवढं होऊन पण तिला बडीशेप खायची आणि तिची नजर तिथे पाणीपुरीवरती आहे.
नाही, मला पाणीपुरी नको, पोट भरलं.
मला दे.
कोणती हवी?
हा तीच दे थोडीशी, थोडीशी थोडीशी थोडीशी, एवढी पण जागा नाहीये. ही दे थोडीशी. हम्म, मस्त आहे. तरी आम्ही खादाडतोय अजून बडीशेप काय खातोयच खातोयच.
कमर. चला.
जास्त खाऊन जिरणार असं नाहीये मम्मी. बेशुद्ध होणार आहे घरी गेल्यावरती. कुठून बाहेर आलो ते पण नाही कळत आहे मला पण. या I think this is the right place.